नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवतो आहोत आपण मस्त अशी आलू मेथीची भाजी. मेथी आता थंडीच्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात असते, स्वस्त असते, प्लस मस्त कोवळी वगैरे असते. त्याच्यामुळे म्हटलं आज बनवूया वेगळ्या पद्धतीने थोडीशी मेथीची भाजी, त्याच्यामध्ये आलू वगैरे बटाटे टाकून. त्यासाठी पहिले मेथी साफ करून स्वच्छ धुवून वगैरे चिरून ठेवलेली आहे. त्यानंतर आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी कढई तापायला ठेवली होती, त्याच्यामुळे तेल टाकलेलं होतं, त्याच्यावर टाकलेलं आहे जिरं आणि मस्त असं ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण छान परतवून घ्यायचा, त्याचा कच्चा वास निघेपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचा आहे कांदा. एक मोठ्या साईजचा कांदा घेऊ शकता किंवा मीडियम साईजचे 2 कांदे घेऊ शकतात. मी इथे एक मोठ्या साईजचा छान असा मोठा होता त्या साईजचा कांदा घेतलेला आहे. छान बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर छान तो परतवायचा आहे तेलामध्ये. बघा सॉफ्ट झालेला आहे कांदा परतवेपर्यंत, मस्त असं पिंकिश कलर आलेला आहे. त्यानंतर मी इथे 3 ते 4 बटाटे घेतलेले आहेत जवळपास आणि याचे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये म्हणजे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत सोलून वगैरे. कच्चा बटाटा आहे, कुठेही बॉईल वगैरे नाही आहे. आणि हा आता मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे 3 ते 4 पाण्यातून, त्याचा स्टार्च काढून टाकायचा. त्यानंतर तेलावर पहिले टाकलेला आहे, छान परतवायचा आहे आणि याला आता पहिले शिजू द्यायचं. जवळपास याला 10 मिनिट म्हणजे लो फ्लेमवर बिना पाणी वगैरे टाकता आपण शिजवून घेतलेला आहे. एक 7 ते 8 मिनटं लागतात त्याच्यानंतर छान जसं बघायचं इथं सॉफ्ट झाला आहे की नाही, बटाटा छान शिजला गेला आहे की नाही. त्याच्या आधी मी 2 ते 3 वेळा मध्ये मध्ये चेक केलं होतं. परतवत राहायचं जेणेकरून खाली लागलं जाऊ नये, चिकटेल वगैरे त्यासाठी. आणि इथे बघा छान असं बटाटा शिजला आहे ना. त्याच्यानंतर आता इथे आपण मसाले टाकणार आहोत. लाल तिखट टाकलेलं आहे, धना जिरा पावडर टाकलेली आहे, त्यानंतर थोडासा टाकलेला आहे गरम मसाला, थोडीशी हळद टाकायची आहे, बेसिक मसाले टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर छान असं परतवून घेऊया पुन्हा. मसाले व्यवस्थित बटाट्यांना कोट व्हायला पाहिजे. बटाटा कच्चा वापरला आहे ना, त्याच्यामुळे त्याला शिजायला फक्त टाईम लागतो. मेथी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे ती थोडी आपण नंतर टाकायची, जसा बटाटा शिजून झाल्याच्या नंतर. आणि आता इथे बघा मस्त स्वच्छ धुतलेली वगैरे मेथी आहे इथे. पहिले आधीच धुवून घ्यायची, त्याच्यानंतर चिरायची आहे. चिरल्यानंतर कधीच धुवायची नसतात पालेभाज्या. त्याच्यानंतर आता बघा इथे आता ही कढई छोटी पडते, थोडीशी मेथीची भाजी जास्त आहे ना, त्याच्यामुळे, कारण का परतायला नाही भेटणार एकदम सगळी, त्याच्यामुळे थोडीशी आधी ठेवलेली आहे बाजूला. आणि व्यवस्थित पहिले मिक्स करून घेते, जेणेकरून थोडीशी परतली ना की मेथी सॉफ्ट होऊन जाईल ना, मग बाकीची जी मेथी आहे ती त्याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करता येईल. त्यासाठी बघा इथे मेथी थोडीशी मिक्स केली ना की व्यवस्थित बसून गेली आतमध्ये. त्याच्यानंतर बाकीची जी मेथी आहे ना ती टाकते आहे. इथे सगळी बाकीची मेथीची भाजी आहे ती टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स केलं ना की ती बरोबर आतमध्ये नंतर बसून जाणार, कारण का पहिले पानं जेव्हा कच्ची असतात ना तेव्हा ती फुललेली भरपूर येतात. आणि ते बघा मिक्स करून झाल्याच्या नंतर इथे आता आपण टाकूया चवीनुसार मीठ. मीठ आपण आधी टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकूया.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. प्रत्येक भाजीला, बटाट्याला व्यवस्थित त्याचं म्हणजे स्वाद येईल मिठाचा. त्याच्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मेथीची भाजी टाकली ना की त्याच्यानंतर झाकण ठेवायची गरज नाही आहे. फक्त बटाटा शिजेपर्यंत आणि वाफेवर शिजवलं तर पटकन होतं, त्याच्यामुळे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे बटाटा, पण नंतर ठेवायचं नाही आहे झाकण त्याच्यावर. आणि आता इथे छान मस्त परतून झाली 1-2 मिनटं, त्याच्यानंतर टाकायचं आहे ओलं खोबरं. एक वाटी भरून एवढं ओलं खोबरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून ओलं खोबरंही व्यवस्थित सगळीकडे लागेल. आणि खरंच नेहमीची मेथीची भाजीपेक्षा अशी आलू मेथी टाकून जर खाल्लात ना, बनवलात आलू मेथीची भाजी, खरंच टेस्टी लागते खूपच. जी मुलांना वगैरे जास्त मेथी अशी आवडत नसेल ना, त्याच्यासाठी ते आलू वगैरे टाकून दिलात ना तर खरंच मुलं पण आवडीने खातील, एवढी भारी लागते. इथे आता तुम्ही खोबऱ्याच्या ऐवजी शेंगदाण्याचं कूट वापरलात ना तरीही चालेल, तेवढीच भाजी टेस्टी लागेल. आणि इथे खोबरं शिजवून झाल्याच्यानंतर मस्त 2 ते 3 मिनटं परतवायचं आहे की आपली मेथीची भाजी आलू मेथी इथे तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर तांदूळ आणि ज्वारी बाजरी असं मिक्स असं भाकरी बनवलेली आहे. बघा याचा फायनल लुक किती सुंदर आलेला आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी आलू मेथीची? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.